मागील काही दिवसांमध्ये अ, माझे व्हिडिओ जे आहेत माझ्या एक्झाम्स चालू असल्यामुळे थोडेफार कमी येत आहेत. परंतु आज जेवढे काही मागील दहा पंधरा दिवसामध्ये ट्रेलर व टीझर रिलीज झालेले आहेत किंवा अनाऊन्समेंट व्हिडिओज गाणे असतील, या तीन चार गोष्टीचे मी रिव्ह्यू जे आहे ते करणार आहे. सर्वात पहिले अल्ल्याड पल्ल्याड या मूवीची अनाऊन्समेंट झाली आहे. संदीप पाठक या मूवीमध्ये दिसत आहेत आणि एकदम अतिशय काहीतरी वेगळंच मराठी सिनेमामध्ये आपल्याला पाहावयास भेटणार आहेत. सेम टू सेम बघा जो सीन दाखवला त्यामधून मी बघितलं की मला कांतारा टू जो की प्रिक्वेल अनाऊन्समेंट झालेली आहे त्याची फिलिंग आलेली आहे. त्यामुळे नक्कीच काहीतरी वेगळं एक थ्रिलर मराठी मूवीमध्ये आपल्याला बघावयास भेटेल. त्यासाठी मी आणखी एक वेगळा व्हिडिओ बनवण्याचा ट्राय करेल. त्यानंतर दुसरा जो मूवी घ्यायला गेलं तर कर्मवीरायन नावाचा मूवी जो आहे त्याचा ट्रेलर रिलीज झाला होता दहा दिवसांपूर्वी. तो मूवी थिएटर्समध्ये रिलीज देखील झालेला आहे. सॉरी, थोडाफार उशीर होत आहे व्हिडिओ बनवायला, परंतु मी तर म्हणेल की तुम्ही एक बायोग्राफिकल मूवी आहे जो की कर्मवीर भाऊराव पाटील जे आहेत त्यांच्या जीवनावरती जे आहे ते बनवण्यात आहे बनवण्यात आलेलं आहे. म्हणजे एक बायोग्राफिकल जीवनपट आहे त्यांचा. तर तुम्ही नक्की या मूवीला सपोर्ट करा. भलेही थोडेफार फ्लॉज असतील मूवीमध्ये, थोडेफार वाटत असेल काही गोष्टी कमी जास्त, परंतु मी तर म्हणेल की क हिंदी चित्रपट सध्या काही रिलीज होत नाही आहेत. मराठी चित्रपटांना तुम्ही सपोर्ट करा, कारण की ट्रेलर जे आहे बऱ्यापैकी मला चांगले वाटलेले आहे. बघा, त्यांचा जीवनपट, त्यांची जीवनगाथा आपल्यासमोर चांगल्या प्रकारे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. महात्मा ज्योतिराव फुले त्यांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा जे ते ट्राय केलेला आहे. त्यानंतर प्रथेश प्रथमेश परब असतील किंवा संदीप पाठक असतील यांचा आणखी एक मूवी होय महाराजा देखील याचा देखील ट्रेलर जे आहे सॉरी टीजर जे आहे ते रिलीज झाला होता. आणि याचा जर रिव्ह्यू करायला गेलं तर बघा, प्रत्येक जी रुटीन मूवी असते प्रथमेश परब यांची की कॉमेडी आहे थोडीफार, थ्रिलर जे आहे कॉमेडी असते थोडीफार जास्त काय आणि थोडीफार एक स्टोरी लाईन आणि शेवटी एक काहीतरी आपल्याला संदेश देण्याचा ट्राय करतात, तशा टाईपचीच एक मूवी दिसत आहे. परंतु एक वेगळी स्टोरी लाईन त्यामध्ये आपण पाहू शकतो. कॉमेडी तर आहेच, आता सिच्युएशनल कॉमेडी तर दिसत होती बघा, ट्राय करण्याचा ट्राय केलेला आहे, बोलण्यातून देखील ट्राय केलेला आहे. आता फायनली ट्रेलर जेव्हा येईल तेव्हा तर आपल्याला समजेलच की चित्रपटामध्ये नेमकं दाखवण्याचं काय ट्राय केलेलं आहे व नाही. टीजरवर थोडंफार समजतं की काय मॅटर आहे व काय नाही, पैशाच्या मागचीच गोष्ट आहे शेवटी. आणि बघूयात आता की मूवीचं टीजर जे आहे सॉरी ट्रेलर जे आहे कसं निघतं व कसं नाही. त्यानंतर बाबू या मूवीचं एक गाणं देखील रिलीज झालं होतं, ओ बाबू शेठ हे गाणं रिलीज झालं होतं. मी तर चित्रपटाच्या ट्रेलरसाठी खूप एक्सायटेड आहे बघा, कारण की खूप मी मागच्या वर्षी व्हिडिओ बनवला होता या मूवीचे, मला खूप कमेंट्स आले आल्या होत्या की व्हिडिओ बनवा म्हणून, परंतु आणखी देखील चित्रपटाचे तेवढे काही प्रमोशनल मटेरियल समोर आलेलं नाही, पोस्टर्स असतील, गाणं एक रिलीज केलेलं आहे बघा, टीजर एखादा रिलीज करावं जेणेकरून आपल्याला समजेल की नेमकं काय मॅटर आहे मूवीमध्ये, काय गोष्ट आहे मूवीची. एक तर समजत आहे की नक्कीच एक गँगस्टर टाईपचा मूवी असणार आहे ज्यामध्ये अंकित मोहन आपल्या लीड कास्टमध्ये दिसत आहेत आणि एक रिप्राईज व्हर्जन आहे या गाण्याचा, मी असंच म्हणेल, कारण की या यापूर्वी हे गाणं यूट्यूबवरती अवेलेबल आहे, परंतु त्याचं एक नवीन व्हर्जन तयार केलेलं आहे आनंद शिंदे यांच्याद्वारे. तर ओव्हरऑल गाणे देखील मला चांगले वाटलेले आहे. हे बघा, तीन चार मूवीचे ट्रेलर टीजर जे असतील त्यांचं मी रिव्ह्यू केलेला आहे. आणखी देखील काही उरले असतील, शक्तिमान मूवी जे आहे त्याचं देखील मी ट्राय करेल एक वेगळा व्हिडिओ बनवण्याचा आणि त्यासोबत अल्ल्याड पल्ल्याडसाठी देखील. तर तुम्ही या मूवीजसाठी किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.